घ्या साहेब बोला.
बिर्याणी तर मस्त आहे, पण सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे सगळे मस्तच म्हणतील, ते नाव पण ठेवतील नंतर, असं माझं म्हणणं आहे.
हां हां हां, असं आहे का? तर इकडे बघू शकता मित्रांनो, आपण चिकन आणलं होतं 3 किलो आणि तांदूळ 5 किलो आणलेत. सगळं मटेरियल त्याला जसं लागणार आहे तसं मटेरियल आपण आणलेलं आहे. आता फक्त अद्रक आणि लसूण पेस्ट टाकायची याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज 31 म्हणजे 31 डिसेंबर, आज पार्टीचा दिवस, म्हणजे आज पार्टीचा दिवस नव्हता, आम्हाला माहीत नव्हतं. तर आम्ही आज अंतापूरला वाजवायला आहे मित्रांनो. अंतापूरला दावल मलिक बाबांचं मंदिर आहे तिथे अंतापूर या ठिकाणी आम्ही आज वाजवायला होतो. सकाळी मांडव टाकला आणि देव नाचवले. त्याच्यानंतर डायरेक्ट टाईम आपल्या म्हणजे वाजणं नव्हतं, डायरेक्ट 5 वाजता आपला कार्यक्रम होता. आणि 31 डिसेंबर असल्यामुळे आज आपण लगेच ताराबाद जवळच आहे 4 किलोमीटर, तिथून लगेच आम्ही घरी येऊन लागलो. आणि तिथं पण जेवण वगैरे नव्हते मित्रांनो तिथं मांडवाच्या ठिकाणी. तर आम्ही डायरेक्ट शेडमध्ये आलो आहे आपल्या घराजवळ. शेडमध्ये आम्ही आता बिर्याणी बनवतो आहे. सगळे बँडचे सगळे मेंबर्स आहेत, सगळे मेंबर आहेत बँडचे सगळे पोरं इकडे बघू शकता. रेडी झालो आहे आम्ही, सगळं आणलं गेलं आहे. आणि तुंगणकर पण ते आलेत सगळे आहेत, अमोल पण आहेत आणि सगळे मेंबर आहेत आपले. आता आम्ही चुलं पेटवलं आहे, म्हणजे शेडमध्ये आम्ही लाकडांवर बनवतो आहे. तर इकडे बघू शकता, इकडे टोमॅटो वगैरे कांदे वगैरे कापण्याचं काम चालू आहे. आम्ही किराणा वगैरे सगळा करून आणला, चिकन वगैरे आम्ही तांदूळ वगैरे जेवढं आपल्याला लागतं बिर्याणीसाठी तेवढं सगळं आम्ही करून आणलं आहे. आणि आपल्याला 4-5पर्यंत आपल्याला रेडी व्हायचं आहे, म्हणजे खाऊन बिऊन मस्त रेडी होऊन जायचं आहे, कारण की लगेच आपल्याला तिकडं अंतापूरला जायचं आहे हळदीसाठी.
कांदा कापा रे, कांदा देणार आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग भारी होईल. आता बघा, हे पातेलं ठेवलं आहे आम्ही, त्या पातेल्यामध्ये काहीच नाही आहे. बिर्याणी स्वतः मी बनवणार आहे. बिर्याणीसाठी लागणारे सगळे मटेरियल आहे बघा, मसाले वगैरे सगळे आणले आहेत इकडं. हे बघा इकडं मसाले वगैरे सगळे आणले आहेत. आणि इकडं टोमॅटो कापण्याचं काम चालू आहे, इकडे कांदे आणि इकडे तांदूळ आणले आहेत मित्रांनो, 5 किलो आणले आहेत सगळ्यांना.
त्यामुळे किल्ल्या तर एखादा फडका पाहिजे बसवे.
20 पोरं आहेत आपले, 20-22 पोरं. आणि बाकी सगळे वाट बघतात, म्हणजे बसलेत सगळे सगळे.
ए किल्ल्या एखादा फडका पाहिजे.
आणि बाकीचे बँडच्या गाडीकडे रस्त्याकडे लावले बँडच्या गाडी.
बोलू बी देतच नाही.
बोला काय म्हणताय?
अरे मग फडका लई त्या म्हणणार.
ए फडकाणार आहे काय? आणि बा इकडे सोनांश पण आहे मित्रांनो घराजवळ.
मग असे
सोनांश राहतोच, तुम्हाला माहिती आहे. का बरं उतरून घेतलं का? अमोल पण मदत करायला लागतोय आपल्याला बिर्याणी बनवण्यासाठी. आणि ते काय लाकडं बिकडं होते, म्हणजे टेन्शन नाही. पाणी आहे बा, पाणी पा किती आहे, सगळे पाणी भरून ठेवलं आहे मित्रांनो. आणि चिकन मी इकडे स्वतः धुवून ठेवलं आहे, हे बघू शकता, चिकन स्वतः मी धुवून ठेवलं आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो किती पसारा आहे, पाहिलं का, इतका पसारा आहे म्हणजे बस. हे बघा पातिले बितिले डबक्या डुबक्या इकडे बघा, हे बघा
लय दे आणि लय
हे बघा.
टाक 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 टाक. काप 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 रे कांदा काप.
तर इकडे बघू शकता मित्रांनो, आपण चिकन आणलं होतं 3 किलो आणि तांदूळ 5 किलो आणलेत. सगळं मटेरियल त्याला जसं लागणार आहे तसं मटेरियल आपण आणलेलं आहे. आता फक्त अद्रक आणि लसूण पेस्ट टाकायची याच्यामध्ये. ते घरी दिले दळायला, अद्रक पेस्ट लसूण करायला.
खडा मसाला टाक दे. खडा मसाला टाक दे. खडा मसाला टाक दे.
बळी जाई तुम्ही सांगतो.
नाही बणा रो, नाही बणा रो.
अरे बळी जाई रे अण्णा वा. बळी जाई ऐकतात बी नाही तुम्ही ते.
अद्रक लसूण पेस्ट आणलं आहे, दाखव इकडं. हे बघा, आपण एवढं आता एवढं संपूर्ण टाकून देऊ आपण, कारण
थांब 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 थांब
थांबा थांबा थांबा,
की बिर्याणी
थांब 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 थांब.
2 मिनिट थांबा. खडा मसाला टाक द्या.
क्वालिटी बनायला पाहिजे.
आईल फोड रे.
सगळं पिना पाहिजे घ्या पहिले बरं का, पिना बी पडी जात असेल
हां, पिना नका टाकू बरं का, ते स्टॅपलर पिना असतात त्याच्यामध्ये बरं का.
तेच पान जरा कमी कर, तेच पान जरा कमी करी घेस का?
थांबा, कसा होते चांगला.
नाही नाही नाही, टाका टाका टाका, कमी नाही करायचं काही.
लय फोड.
जेवढं कमी केलं तेवढं टेस्ट कमी होईल.
चाळ अमोल चाळ.
चाळून घे,
फोड रे वय ना त्या पुढे ती बी लय. विजय विजय लय लय
टाका ना, टाका ना, दोन काय
लय फोड. तिना समा बरं का.
कांदा पडी चांगला तुम्ही म्हणून सांगा तुम्ही
चाळून घे ना, चाळून घे ना, चाळ चाळ.
चाळणार तो
काय काय चालेल म्हणा.
हो, ते काय टाकलं ते पाय, तुम्ही बा काय टाकून दिलं. शाबास.
लाव ना का
ते स्टॅपलर पिना पाय बरं का.
टाकू ना. हा विजय मीठ
पूर्ण मसाले मिक्स करून घेतले आपण. ते टाकायचे, टाका.
टाकू का? हां काय पत्ता मला टाका, मजा नाही ना मग.
आणि सगळं बिर्याणीचं म्हणजे सगळं तुंगणकरांच्या हिशोबाने चालू आहे. आणि आपण मी सांगतोय कसं करायचं काय करताय, बरोबर आहे ना? तुम्हाला काय म्हणायचं आहे तुंगणकर?
मीठ टाका तुम्ही अंदाजे टाका मीठ.
थांब, मीठ नको टाकतो, मीठ पुढे सोडू दे.
हो तुंगणकर, तुम्ही आज मांडवला आले, काय वाटलं होतं का आपण म्हणजे पार्टी वगैरे करणार आहे असं का हो?
हो मग ऐका, 31 डिसेंबर चालू ना ते.
हां का?
मग पोऱ्यातले खायसन खुसू वाल पाय, पोऱ्यातले पायसन खुसू, पोऱ्या खायसन खुसू वाल पाय बिर्याणी.
नाही, पण आपल्याला वेळ भेटला. शाबास.
हो 4:30 वाजता जा दमशे का तुले. चाल अरे कडक घेऊ नाही ते.
पाणी तर आहे बरं का.
हा पातील धर, सरक सरक ते दे, मीठ दे, मीठ दे, मीठ दे, मीठ दे रे अनिल, मीठ दे रे, मीठ दे ना. तो काय मीठ दे.
काय झालं माऊ? सर मीठ. इकडे माऊ बॅट बॉल खेळतोय. ए बा.
आई पातीला धर, पातीला, पातीला धर, पातीला.
दादाला बघा झोप लागली. इथं बोरिंग लावली होती आपण, तेच पाणी आपण इथं वापरू आता.
दुसरा या मग काय कसा चांगला पा या मग भर. हा? मोबाईल काय सुद्धा नाही. आगे टाकी जा. आणि पातीला धर बरं. आणि पातीला धर.
तर मित्रांनो आपली बिर्याणी बनवून रेडी झाली आहे आणि इकडे बघू शकता सगळेजण आपले जेवायला बसलेत. त्याच्यामध्ये मिक्स आपले दोन मेंबर पण बसले घरचे, तिकडे बघू शकता स्वराज आणि आरुष बसले ते पहा दोन जण तिकडं. तर आपण आता प्रत्येक जणाला विचारूया बिर्याणी कशी झाली ते. पहिला नंबर आहे आपले ऑर्गन मास्टर, कशी झाली बिर्याणी?
एक नंबर आहे.
काही कमी जास्त?
काहीच नाही.
त्या शेजारी देतो माईक
दादा.
ते लगेच तिकडं पार्सल करत जायचं.
गेला लगे पुढं म्हणजे.
बिर्याणी कशी झाली?
बरोबर आहे.
बरोबर आहे,
एकच नंबर झाले बिर्याणी.
एक नंबर. तू किती नंबर?
चांगली झाली बिर्याणी, चांगली झाली.
हां हां बोला.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
मस्त झाली बिर्याणी.
सगळं बरोबर मस्त म्हणताय, सगळं काहीतरी वेगळं वेगळं म्हणा काहीतरी. कशी झाली, काय झाली, नाही का?
काय कसं काय बिर्याणी?
एकदम भारी.
मस्त आहे ना? हां.
दे रे, बोल रे विरांश.
बिर्याणी खाल्ली का? काय ड्रम ड्रम नाही नाही कुठे गरम आहे असं. हां. अरे तू काय खातोय ना?
मग बोल बोल.
बोली तर बोल काहीतरी. धर आरुष घे ना काहीतरी बोल ना.
बिर्याणी खातो मध्ये.
बोल ना. पुष्पाराज म्हण ना.
नाही.
कशी झाली बिर्याणी?
एकदम भारी.
एकदम भारी ना?
हां.
कशी झाली बिर्याणी? खाल्ली का नाही?
मग घे ना आता बोलायचं मला लागलं.
हां, टेस्ट कशी झाली? मस्त म्हणजे कशी?
एकदम मस्त, काय विषय नाही.
मग मस्त ना?
हा.
बोला
एकदम मस्त झाली.
बोला.
10 रुपये द्या.
कडक.
ओके मध्ये.
बोला.
एक नंबर झाली नो दादा बिर्याणी, एक नंबर, काही विषय नाही बिर्याणीमध्ये.
धन्यवाद. बोला साहेब, बिर्याणी कशी झाली?
चाकू आण चाकू. हा बोला. एक नंबर भाई.
एक नंबर बाई.
हा भाई.
घ्या साहेब, बोला.
बिर्याणी तर मस्त आहे, पण सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे सगळे मस्तेच म्हणतील, ते नाव पण ठेवतील नंतर, असं माझं म्हणणं आहे.
हां. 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 असं आहे का?
बिर्याणी एकच नंबर आहे, विनोद भाऊने बनवली, काय विषयच नाही.
हां.
तुम्ही पण या खायला, आम्ही पण खातो.
Okay okay. काय रे, कुठे गेला होता?
साई गार्डनला.
घ्या. हां, साई गार्डनमध्ये काय बरं?
साई गार्डनला रे. पार्टीला.
हां का? काय खाल्लं?
काय हे तुम्ही जे खाता ते.
हां का, बरोबर. हे बाय, दोघे जण बसले, त्यांनी अजून काहीच खाल्लं नाही. काय ना रे, चालू करा, चालू करा. चला, रेडी, 1 1 2 3. शाबास शाबास शाबास. माऊनी खाल्ला बा. मित्रांनो, मी आणि आपला हा बाकी आहे तो आता बसतो, आम्ही दोघी जण सोबतच बसतो आणि लगेच आपल्याला अंतापूरला जायचं आहे. चला आता मी बसून घेतो, खाऊन घेतो. तर चला मित्रांनो, आपण सगळं जेवण वगैरे करून निघालो आहोत अंतापूरला. तर मित्रांनो, आपण अंतापूरला बसलोय. इकडे बघू शकता, इकडे लग्न आहे, नाईटचा कार्यक्रम इथे आपल्याला. आणि इकडे बघा काहीतरी चालू आहे वाटतं, त्यांचं काय चालू आहे काय माहिती. जाऊ आपण तिथं, काय चालू आहे बरं बघू. ए काय काय झालं?
तार मटकी ग्या रे.
थांबा एक मिनिट सारखं. ए बघा मित्रांनो, ते कुत्र्याचा पाय अटकलेला आहे इथं. हे बघा, इथं तारमध्ये अटकलेलं आहे, कंपाऊंड आहे. तर आपण त्याला सोडवायचा प्रयत्न करूया. ते केव्हाच बुकत होतो मित्रांनो, मला वाटलं काय असंच काहीतरी झालं असेल. तर आपण त्याला काढूया आता, मोकळं करूया त्याला. काय रे, क्या हुआ?
ते तार काढायची आहे नाही जाणार आहे तेव्हा ते तार असे अटकेला आहे.
हां, तिकडे जावं लागेल मित्रांनो ते. आणि त्याला खूप त्रास होतोय वाटतं, ते ना चावून सुद्धा घेईल. ए जा रे, जा रे. हा बघ, आपले बँडचे सगळे मेंबर आहेत, बँडचे पोर आहेत, ते आता काढतील. मित्रांनो, ते बघू शकता, त्याच्यात पायामध्ये घुसलेला आहे तो तार, बघू शकता तुम्ही. झूम करून दाखवतो थोडंसं. ते बघा, डायरेक्ट पायात घुसलेला आहे तो तार. खूप त्याला वेदना होत असतील मित्रांनो. आपण त्याला सोडवण्याचा प्रयत्न करूया. आपले सर्व बँडचे वाजणारे कलाकार सगळे आलेले आहेत त्याला सोडवण्यासाठी, तर करूया प्रयत्न करूया.
हो, तसं नका करू, तसं नका करू, तसं नका करू, तसं नका करू. हो, तसं नका करू, तसं नका करू, तसं नका करू. तर आपण मागच्या साईडला आलोय, तर आता त्याला काढण्याचा प्रयत्न करूया आपण मित्रांनो.
ती जाळी खाल वाकाड्या मग अशा खाल दबत चाली ना, तर अशा उतरी गिन न रे.
धरणार आहे.
पूर्ण अटकलेलं आहे ते, डायरेक्ट तारच घुसला आहे, बघू शकता.
ए भो, घुशी जायचे रे ते. ए भो, आम्ही काही नाही करत, फक्त तुला काढी देसस.
हा बघा हा तार पायात अटकलेला आहे त्याचा.
तारा बिशाना उजराव नाही ते राणी तुम्ही मुंड धरलं ना.
तार मी काय म्हणतो, एक आयडिया काय करा, अरे तार तोडायला पकड घ्या आणि सोड द्या त्याने.
उतरत नाही तो तार. तार अटकून जाईल ना मग मधी.
त्याला अटकू दे, जाऊ दे ना.
डायरेक्ट घुसून गेलाय तो तार. डायरेक्ट घुस जायचं.
मी काय म्हणतो, तो त्याच्या प्रेमी काढेल ना.
धर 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 धर.
इकडे
पकड पकड पकड
शाबास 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 शाबास.
उकल, काढ काढ, पाय काढ, उकल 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 उकल, सोड सोड.
सुटलं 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 सुटलं.
काय केलं? जाय बोनी,
नाही पुरा पुरा अटकेल राहते अटके ना.
ए भो, जाय काम धंदा पाय.
कोणी काढलं? धन्यवाद भाऊ बरं का. नमस्कार नमस्कार. एकदम भारी आपण मित्रांनी एकदम
एक नंबर काम झालं.
एकच नंबर, एकच नंबर.
चांगलं काम केलं आपल्या पोरांनी. तर ते बा तिकडं गेलं आता पकड पळून. ते बा इथं अटकलेलं होतं ते. बघा हा तार. मित्रांनो, जर आपले पोरं राहिले नसते ना, ते कुत्रं ते सोडलं नसतं, कोणीच कोणीच काढलं नसतं, बरोबर आहे ना? तर शार्पी वगैरे लावून घेतोय आपण.
बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपडीवाला, बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपडीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपडीवाला, बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या पगडीवाला.